नमस्कार, संदीप सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये आपले स्वागत आहे. संदीप सायन्स इन्स्टिट्यूटबद्दल थोडक्यात माहिती. आमच्याकडे 11वी आणि 12वी सायन्सचे बोर्ड, त्याचबरोबर MHTCET, IIT JEE आणि NEET ची पूर्ण तयारी करून घेतली जाते. आमच्याकडे वेल एक्सपिरियन्स आणि सब्जेक्ट स्पेशलिस्ट फॅकल्टीज आहे. प्रत्येक शिक्षकाला 10 ते 15 वर्षांचा टीचिंग एक्सपिरियन्स आहे आणि प्रत्येक मुलाला समजेल अशा सोप्या भाषेमध्ये मुलांना शिकवले जाते. त्याचबरोबर प्रत्येक मुलाकडे वैयक्तिक लक्षही दिले जाते. मग त्या मुलाने दिवसभरामध्ये त्याचं नियोजन कसं असावे, त्याने किती वेळ अभ्यास करावा, याची सर्व मुलांना मार्गदर्शन केले जाते. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याचे काउन्सलिंग, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष या सर्व गोष्टी क्लासमध्ये प्रॉपरली राबवल्या जातात. त्यामध्ये विषय शिक्षकही विद्यार्थ्यांना वैयक्तिक वेळ देऊन विद्यार्थ्यांचे डाऊट्स असतील, विद्यार्थ्यांच्या शंका वगैरे त्या सर्व सॉल्व्ह केल्या जातात. त्याचबरोबर मुलांना क्लासमधून दोन सेट प्रोव्हाइड केले जातात. एक बोर्डचा सेट दिला जातो आणि एक एंट्रन्सचा सेट क्लासमधून मुलांना प्रोव्हाइड केला जातो. गैरहजर असणाऱ्या विद्यार्थ्यांना क्लासमधून फोन केला जातो, त्यांची डिटेलमध्ये चौकशी केली जाते. त्याचबरोबर बायोमेट्रिक थंब सिस्टीम क्लासमध्ये ॲक्टिव्ह आहे आणि प्रत्येक लेक्चरला झालेल्या प्रेझेंटी शीटचे फोटोही व्हॉट्सॲप ग्रुपवर मुलांना आणि पालकांना सेंड केले जातात. त्यामुळे पालक आपल्या विद्यार्थ्याच्या बाबतीत पूर्णपणे अपडेट असतात. विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिससाठी बोर्ड, MHTCET, IIT JEE आणि NEET या एक्झामच्या पार्ट टेस्ट सिरीज आणि फुल लेंथ टेस्ट सिरीजही आपण क्लासमध्ये कंटिन्यू घेत असतो. बोर्ड आणि एंट्रन्सच्या ज्याही एक्झाम झालेल्या आहेत, त्या सर्व एक्झामची प्रत्येक मुलाची एक सेपरेट फाईल बनते. त्यामध्ये प्रत्येक मुलाचे प्रोग्रेस कार्ड असते. मुलाने कोणत्या सब्जेक्टची एक्झाम दिली, कोणत्या दिवशी दिली, किती मार्क्सची एक्झाम दिली आणि त्याला किती मार्क्स मिळाले, याची सर्व नोंदणी या रिपोर्टिंग फाईलमध्ये आपण दिलेली आहे. आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी सेपरेट लायब्ररी सुविधा आहे. त्यामध्ये मुलं दिवसभर स्टडी करू शकता. त्याचबरोबर मुलांना स्टडीसाठी लागणारे जे रेफरन्स बुक्स सुद्धा लायब्ररीमध्ये अवेलेबल आहे.
प्रत्येक क्लासरूममध्ये डिजिटल बोर्ड आणि प्रोजेक्टरची सुविधा आहे. त्यामुळे मुलांच्या बेसिक कन्सेप्ट ॲनिमेटेड व्हिडिओजद्वारे अजून जास्त क्लिअर केल्या जातात. त्याचा फायदा मुलांना नक्कीच जास्त होतो. क्लाससोबतच मुलांना कॉलेज टाईप सुविधाही उपलब्ध आहे. त्याविषयी सखोल माहिती आपल्याला क्लासमधून मिळेल. क्लासचा रिझल्ट हा नाशिक जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील इतर क्लासेसच्या तुलनेत अतिशय उत्कृष्ट येत असल्याचे आम्हाला समाधान आहे. जर तुम्हालाही तुमच्या मुलांसाठी एका परफेक्ट कोचिंग इन्स्टिट्यूटची गरज आहे, तर तुम्ही नक्कीच आपल्या संदीप सायन्स इन्स्टिट्यूटसोबत जोडले जाऊ शकता. धन्यवाद.